तू आणि मी एकमेकांपासून वेगळे, एकमेकांपासून भिन्न, पण तरीही सोबत एकत्र. जणू दोन टोके मिळून वर्तुळ पूर्ण करणार. आपल्यात फरक कितीतरी आणि थोडंसं साम्यही. तू हसरी, मी शांत, तुझ्या ओठावर फुलतं हसू, माझ्या चेहऱ्यावर शांत स्मित, तुझे भाऊक निरागस डोळे आणि लाजून झुकलेली नजर. माझी नजर मात्र तीक्ष्ण, थेट हृदयाचा वेध घेणारी. तुझे लांबसडक रेशमी केस माझ्या नुसत्या सागरांच्या लाटा. मी गोरा, तू निमगोरी. तुझी अखंड लाडीक बडबड, कधी हसणं कधी रुसणं, माझ्या ओठांना शब्दांचा वानवा, माझी सारी भाषांची सांकेती, माझं बोलणं कधी नजरेतून तर कधी स्पर्शातून. तुझी देवावर श्रद्धा अपार, माझ्यासाठी तुझी व्रत आणि उपवास, माझ्यासाठी माझं मनच मंदिर, जिथं तुझी अखंड पूजा, तुझ्या दागिन्याची भारी आवड, मला वाचनाची प्रचंड वेड, तू थोडीशी भित्री, मी धीट, तुला कोणाला काय वाटतं याची सतत चिंता, मी समाजाच्या बाबतीत मुळातच विद्रोही, तुझी सुंदर लाजळू काया आणि माझ्या मात्र हातांमध्ये वीज, तुझा माझ्या विश्वास अतूट, माझं तुझ्यावर प्रेम अथांग, तुला सण समारंभाची आवड, माझ्यासाठी तुझी सोबती म्हणजे दिवाळी. इतका फरक तरी साम्य काही, आपल्या दोघांनाही आवड संगीत, आपल्या दोघांनाही आवड संगीत ऐकता ऐकता भाऊपाशी विसावणं, पावसात एकमेकांचा हात हातात घेऊन हुंदडणं, सोबत मिळून चालणं, आकाशाकडे पाहणं, आपलं घर संसाराचं स्वप्न चरणं, एकमेकांच्या खांद्यावर मान ठेवून संध्याकाळचं सूर्यास्त पाहणं, जिथं जिथं आपलं प्रेम फुललं त्या जागी त्या आठवणी जपणं, बाईकवर मनसोक्त डबल सीट फिरणं, एकमेकांचा श्वास अनुभवणं, एकमेकांपाशी आपल्या प्रेमापेक्षा कशालाच महत्त्व न देणं, आपलं घर मिळून सजवणं, प्रेमाच्या वाटेवर हातात हात घेऊन दूरवर चालणं. पण आपल्या दोघात सगळ्यात मोठं साम्य कोणतं आहे माहीत आहे? हेच की आपण दोघेही मानतो की इतकं फरक असताना सुद्धा आपण दोघे एकमेकांसाठी बनलेलो आहोत, परस्परांना पूरक आहोत. तू अधुरी माझ्या विना आणि मी एकटा आहे तुझ्या विना. एकमेकांच्या सोबतीशिवाय आपली दुनिया पूर्णच होऊ शकत नाही आणि आपलं घरटंसुद्धा, हो ना?